आज अयोध्या येथे बांधण्यात आलेल्या श्रीराम मंदिरांमध्ये श्रीरामांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होत असताना संपूर्ण देशभरात आनंद व्यक्त होतोय. याच पार्श्वभूमीवर रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमध्ये भव्य मिरवणुकीचे आयोजन रामभक्तांकडून करण्यात आले. यावेळी एकोणीसशे नव्वद साली कारसेवेमध्ये असणाऱ्या खेडमधील संजय बुटाला व शरद सोहनी यांचा खेडमधील रामभक्तांनी विशेष सत्कार केला. या दोन्ही कारसेवकांना घोड्यावर बसून त्यांची संपूर्ण खेड शहरात मिरवणूक देखील काढण्यात आली. यावेळी कारसेवक संजय बुटाला व शरद सोहनी यांनी कारसेवेत घडलेल्या आपल्या आठवणींना उजाळा दिला.
संदर्भात एवढं एक बोलू शकतो की याची दो देही याची डोळा हा सोहळा पाहावयास मिळाला. कारसेवेला जेव्हा आम्ही गेलो आणि तेथे मुलायम सिंगांचं सरकार होतं आणि त्यांनी परिंदा भी पर नाही मार सकता हे ही घोषणा केली होती आणि त्यावेळेला कारसेवकांचा सागर तिथं उसळला आणि कारसेवा झाली. आणि आज हे सगळा प्रसंग आज आमच्या डोळ्यासमोर राम मंदिर उभं झालेलं पाहायला मिळतं आहे. याचा आनंद आम्हाला गगनात मावत नाही. आमचं जीवन सार्थकी लागलं आहे. आणि आज खेडवासियांनी आमचा जो काय सन्मान सत् सत्कार केला आहे त्याबद्दल मी खेडवासियांचे ऋणी राहीन. आणि राम भक्त रामाचा या रामाचं हे या जन्मी तरी नाही, सात जन्मी फेडू शकणार नाही एवढं रामाचे आमच्यावर हे आहेत. रामासाठी आमचं जीवन सार्थकी लागलं एवढंच मी हे बोलू शकतो.
ज्यावेळी आम्ही अयोध्येत गेलो, नव्वद साली ज्यावेळी अयोध्येत गेलो त्यावेळेला भयामुक्त व भयमुक्त भयावह वातावरण होतं. आज अयोध्येत मी परवाही जाऊन आलो, दहा तारखेला गेलो, मी चौदाला परत आलो. अत्यंत उल्हासदायक असं वातावरण आहे. त्यावेळी नव्वद साली असंख्य प्रमाणात लाठी हल्ले, गोळ्या घालून मारणे हे उद्योग चालू होते. आम्ही चार चार मी एकोणीस दिवस अयोध्येत जाऊन परत आलो आणि आज मी गेलो, मी पाच दिवसात व्यवस्थितपणे परत आलो. काही अडचण झालेली नाही. अतिशय राममय वातावरण आहे.